सर्वांना शुभ सकाळ आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. I hope तुम्हीही मस्त मजेत असाल. तर स्वयंपाक करते तर इतका पाऊस सुरू झालेला आहे. चला मी तुम्हाला दाखवते. तर खूप जोराचा पाऊस चालू होता आणि भूमीचं वॉर्डरोब बघा असंच उघडं सोडून चालली जात असते. आणि टेरेसवर आल्यानंतर तुम्ही बघू शकता पाऊस अगदी जोरात होता. खूप पाऊस सुरू झालेला आहे आता. मला आरवला स्कूलमध्ये पण जायचं आहे घ्यायला, अजून वेळ त्याला घ्यायला जायला. खूप पाऊस सुरू झालेला आहे, एकदम मस्त छान. आणि मध्ये आल्यानंतर पण आहे ना तुम्ही बघू शकता हॉलच्या खिडकीतनं पण इतका पाऊस पडत होता. तर जोरदार आमचं हे मागचं जे ग्राउंड आहे ना छोटंसं, हे पूर्ण कधी कधी जास्त पावसाने पण भरून जातं. तरी बऱ्यापैकी पाऊस व्यवस्थित चालू होता. समोर जो डोंगर आहे तो पण दिसत नाही आहे, म्हणजे पाऊस तो डोंगर पण पूर्ण काळा म्हणजे ढगांनी झाकला गेलेला आहे. आणि आभाळ पण भरपूर असं आहे, म्हणजे चांगलाच जोरदार दिवसभर पाऊस चालणार आहे. तर म्हटलं चला आता पटापट स्वयंपाक करून घेऊ. आणि इथं मी आता डाळ लावून घेते, कारण मला आरवला स्कूलला मध्ये पण घ्यायला जायचं आहे. त्याच्या येण्याच्या पहिले मला डाळ भाताचा कुकर लावून, भात तर मी संध्याकाळीच लावणार आहे, पण आता डाळ लावून घेते. त्याच्यानंतर चपात्याही करून घ्यायच्या आहे आणि एखादी भाजी करते. तर भाजी काय करायची आता बघते. त्याच्यानंतर पहिले मी आता कुकर लावून घेते. तर कुकर जेव्हा मी तुरीची डाळ बॉईल करते ना त्यामध्ये एक टमॅटो टाकते, कारण जेव्हा आपण फोडणी तयार करतो तेव्हा त्या वरणाला देतो तेव्हा त्यातला जो मोठा टमॅटो असतो ना तो कोणी काढून टाकतं. त्यामुळं मी डायरेक्ट जेव्हा डाळ आपण बॉईल करतो ना त्यातच टमॅटो मी टाकून देत असते. त्यामुळं डाळीबरोबर टमॅटो पण मस्त स्मॅश होऊन जातो आणि डाळीची एक टेस्ट पण आहे ना छान अशी वेगळी लागते. तर कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत म्हटलं आता चपात्या पण लाटून घेते मी इथं. तर इथं मी व्हिडिओ एडिट करताना पण पावसाचा एवढा आवाज आहे, म्हणजे इतका पाऊस चालू आहे का त्या व्हिडिओला व्हॉइस देताना सुद्धा बाहेरचा आवाज पावसाचा जोरात येतो आहे.
तर आरव स्कूलमधून येईपर्यंत माझा थोडासा स्वयंपाक मी करून घेत असते, कारण तो आल्यानंतर मग माझा भरपूरसा वेळ असा त्याच्यामध्ये जात असतो. आणि चपात्या करून घेतल्यानंतर आता किचन पण मी इथले इथं पुसून घेते, म्हणजे लगेच लगेच पुसून घेतलं तर बरं पडतं, नाही तर पूर्ण मग ते पीठ पडलेलं असतं तर ते चिकट होऊन जातं आणि पुढचं काम पण व्यवस्थित करता येत नाही. तोपर्यंत चपात्या होईपर्यंत डाळ पण व्यवस्थित अशी छान शिजली गेली आहे. आणि म्हटलं आता भाजी करायची, तर गवारची भाजी मी इथं निवडून घेते आणि सुकी गवारची भाजी बनवणार आहे. तर आता पटापट गवारही निवडून घेते. आणि गवारीची भाजी मी सुकीच बनवते, कारण आपलं डाळ भात असतो ना, तेव्हा साईडची भाजी जी आपली असते ती जरा सुकी राहिली तर मग वरण भाताबरोबर आपल्याला खायला पण जरा बरं पडतं. आणि गुरुवार असल्यामुळं आता काय डबल स्वयंपाक होणार नाही, कारण डाळ भात थोडंसं मी जास्तच लावून टाकणार होते, त्यामुळं मग संध्याकाळी आता हेच होणार आहे. आणि तोपर्यंत बघा हॉलच्या खिडकीतून पाऊस मस्त अगदी चालूच आहे, कंटिन्यू पाऊस चालू येईल. आणि नाशिकचं वातावरण असं असतं की थोडंसं पाऊस पडल्यानंतर अगदी असं थंड होऊन जातं. तर खाली पण बऱ्यापैकीच पाणी साचलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित पाऊस चालू आहे 3-4 ते दिवसापासून अगदी पाऊस दिवसभरात चालूच असतो. आणि गवारची भाजी मी आता कढईत न करता छोट्या कुकरमध्येच लावणार आहे, कारण आता मला आरवला घ्यायचाही वेळ जवळ, म्हणजे 11 तर वाजलेले, 11:30 11 वाजले, त्यामुळं मग आता त्याला घ्यायला मला जायला लागणार. त्यापूर्वी मी आता इथं गवारची सुकी भाजी तयार करून घेते. त्यासाठी तर मी छोटा कुकर ठेवला आहे, तेल टाकलं आहे आणि त्यात जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर आता मी कांदाही टाकून घेते. आणि अद्रक लसणाची पेस्ट मी अशी करून ठेवलेली असते, म्हणजे जेव्हा आपल्याला वेळ नसतो त्यावेळेला आपल्याला बरं पडतं, पटकन एक चमचाही भाजीला टाकलं ना तर पटापट पुढची कामंही आपले आटोपतात. आणि कांदा टोमॅटो फ्राय झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकते आणि थोडंसं फ्राय झाल्यानंतर त्यातच 2 चमचे मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आहे. आणि पुन्हा तेलात व्यवस्थित असं फ्राय करून घेतल्यानंतरच बाकीचे मसाले मी त्यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1.5 चमचा गरम मसाला टाकला आहे. आणि पुन्हा व्यवस्थित हलवून आता आपण त्यामध्ये गवारच्या शेंगा मी टाकून घेते, कारण भाजीला मी जास्त पाणी नाही टाकणार आहे, कारण सुकी करायची म्हणून अगदी थोडंसं पाणी टाकते, कारण आपल्या 2 किंवा 3 सिट्टींमध्ये गवारीची भाजी तयार होणार आहे. आणि त्यानंतर मी अर्धा चमचा मीठ टाकून घेते.
आणि यानंतर आता कुकरचं आपण झाकण बंद करून एक किंवा दोन सिट्टीमध्ये आपली गवारची भाजी रेडी होईल. तोपर्यंत मी डाळीला इथं तडका देऊन घेते. थोडंसं तेल घेतलं आहे छोट्या कढईमध्ये, ही लोखंडाची कढई आहे ना, त्यामध्ये एक चमचा तेल घेतलं आहे, जिरे मोहरी टाकली आहे, त्यानंतर 2 मिरच्या टाकल्या आहे बारीक कट करून आणि लसूण टाकला आहे ठेचून, कढीपत्त्याची पानं टाकली आहे आणि व्यवस्थित तळल्या गेल्यानंतर त्यात थोडासा हिंगही टाकून घेते आणि हळदही. आणि यानंतर आता मी वरण छोट्या कढईत काढून घेतलं होतं, त्यातच मी तो तडका आता वरणावर टाकून घेतला आहे. आणि आता वरण आपण 5 ते 10 मिनटं उकळून घेणार आहे. आणि यानंतर इथं अर्धा चमचा मी मीठही टाकून घेते. आणि आता आरवला घेण्यासाठी मी स्कूलमध्येही चालले. तर बघा स्कूलमधून आल्यानंतर लगेच मम्मा काहीतरी खायला दे, तर आता इथं पेस्ट्री घेऊन बसला आहे तो.
Choco cake.
आणि यानंतर भूमीने इथं पिझ्झा बनवला होता आणि बघा तव्यावर तयार केलेला पिझ्झा आता चालू आहे बघायचं काम. आणि आता भांडे तिने आवरून घेतले, त्याच्यानंतर मस्त असा पिझ्झा तयार झालेला आहे.
E
गरम आहे गरम. आ कुठं करतो?
Oi.
अरे मला पण दे. हा <laughs> स्वतःच खाऊ राहिली. मस्त आहे.